नमस्कार, मी संजय गुरव. आजचा विषय चिऊताईची कविता. माझे मित्र, सखा, माझे ज्येष्ठ बंधू कलाध्यापक हरिश्चंद्र गिरी गुरुजी, ज्यांना गिरी गुरुजी म्हणूनच ओळखतात, टिळक राष्ट्रीय विद्यालयामध्ये चित्रकला शिक्षक म्हणून सर सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या अनेक पर्यावरणावरती कविता आहेत आणि आमच्या चिऊताई घरकुल योजनेला ते भेट द्यायला आले असता मी त्यांना एक चिऊताईची कविता सादर करायला सांगितली आणि त्यांनी त्यांच्या बालपणीच्या आठवणी या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला. तो तुम्हाला नक्कीच आवडेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका.
गीत चिऊताईचे. तू येई रोज अंगणी, तू येई रोज अंगणी, चिव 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 गोड तुझी ही रोज पडू दे कानी. चिव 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 गोड तुझी ही रोज पडू दे कानी. ही जुनीच आपुली गट्टी, ही जुनीच आपुली गट्टी, आठवती तुझ्याच गोष्टी, आठवती तुझ्याच गोष्टी. मी रडता आईस अडवता, मी रडता आईस अडवता, तू दिली कळी खुलवोनी, तू दिली कळी खुलवोनी, तू येई रोज अंगणी. घर मेणाचे तू केले, तसे मनाचेही झाले. घर मेणाचे तू केले, तसे मनाचेही झाले. चिमुकल्या पंखाची भुरभुर, चिमुकल्या पंखाची भुरभुर, आनंदाची गाणी, आनंदाची गाणी, तू येई रोज अंगणी. जपले तू आपुले नाते, जपले तू आपुले नाते, हक्काने भेटाया येते, हक्काने भेटाया येते. बांधले ग घरात घरटे, बांधले ग घरात घरटे, काटक्या चार जमवनी, तू येई रोज अंगणी, तू येई रोज अंगणी. सृष्टीशी खेळलो आम्ही, सृष्टीशी खेळलो आम्ही, वनास सगळ्या गिळले आम्ही, वनास सगळ्या गिळले आम्ही. या सिमेंटच्या जंगलात, या सिमेंटच्या जंगलात, बेघर तू केविलवाणी, बेघर तू केविलवाणी.
थोडीशी जागा द्या हो, थोडीशी जागा द्या हो, घरटे एक लावा हो, घरटे एक लावा हो. ओंजळ भर टाका हो दाणे, ओंजळ भर टाका हो दाणे, प्यायला जरासे पाणी, प्यायला जरासे पाणी. तू येई रोज अंगणी, तू येई रोज अंगणी, चिव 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 गोड तुझी ही रोज पडू दे कानी. चिव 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 गोड तुझी ही रोज पडू दे कानी ग, रोज पडू दे कानी.
धन्यवाद सर. मला आशा आहे ही कविता ऐकून आणि हा व्हिडिओ बघून आपण नक्कीच आपल्या अंगणात, आपल्या घरात एक चिमताईसाठी एक छोटासा खोपा तयार करून लावाल. चिमणी संवर्धन असा हा आमचा उपक्रम आहे, ज्याचं नाव आहे चिऊताई घरकुल योजना. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.